मित्रांनो, महाराष्ट्रात शिवसेनेत फूट पडली आणि गुवाहाटी मार्गे आमदार सुरतला पळाले अशी बातमी तुमच्या कानावर आली असेल. पण मित्रांनो, ह्या आमदारांबरोबर दोन भाजपचे नेते देखील चर्चेत आले. त्यापैकी एक नाव होतं जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे यांचं. आणि ह्याच जळगाव जामोदची आत्ताला सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे विधानसभेच्या दृष्टिकोनातून, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, जळगाव जामोद मतदारसंघाचा विचार केला तर ह्या मतदारसंघामध्ये नेहमी तिरंगी लढत झाली आणि संजय कुटे यांना त्या तिरंगी लढतीचा फायदा झाला. जेव्हा आपण 2009च्या इलेक्शनचा विचार करतो तेव्हा पहिल्यांदा संजय कुटे, रामविजय बुरुंगळे, त्याचबरोबर प्रसेनजित पाटील यांच्या ह्या तिघांमध्ये लढत झाली आणि केवळ 4 ते 4,500 मतांनी संजय कुटे यांचा विजय झाला. त्याचबरोबर आपण जेव्हा 2014च्या इलेक्शनचा विचार करतो तेव्हा भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे चारही पक्ष वेगवेगळे लढले. तेव्हा देखील 4 ते 4,500 मतांनी संजय कुटे यांचा विजय झाला. त्यावेळेसची तिरंगी फाईट जी झाली ती संजय कुटे, रामविजय बुरुंगळे आणि त्याचबरोबर प्रसेनजित पाटील ह्या तिघांमध्ये. जेव्हा आपण 2019च्या इलेक्शनचा विचार करतो तेव्हा देखील तिरंगी फाईट झाली आणि यातही संजय कुटे यांचा विजय झाला. म्हणजे ह्या मतदारसंघाचं 15 वर्ष ज्यांनी प्रतिनिधित्व केलं ते कृष्णराव इंगोले यांची कन्या स्वाती वाकेकर यांनी काँग्रेसकडनं निवडणूक लढवली, संगीतराव भोंगळे यांनी विभेकडनं इलेक्शन लढवली आणि संजय कुटे यांनी भाजपकडनं इलेक्शन लढवली. अशी तिरंगी फाईट झाली. संजय कुटे यांना मंत्रिपदही काही काळासाठी मिळालं आणि त्यामुळे जळगाव जामोद मतदारसंघामध्ये भाजपला आपले पाय पसरता आले. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा जळगाव जामोद मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला झाल्याचं आपल्या डोळ्यासमोर आहे. त्याचं कारण म्हणजे की मूळ काँग्रेसी नेते ह्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करताना दिसत नाही असं तिथले स्थानिक पत्रकार सांगतात. म्हणजे आत्ताच्या घडीला काँग्रेसमध्ये जे लोक प्रतिनिधित्व करतात ते कुठून तरी वेगवेगळ्या पक्षातून आलेले, त्यामुळे जो काँग्रेसचा वोटर आहे त्यांना आपला नेता मानत नाही, त्यामुळे काँग्रेसची अवस्था ह्या मतदारसंघामध्ये असं झाल्याचं बोललं जातं. संजय कुटे यांचे प्लस पॉईंट ह्या की ह्या मतदारसंघामध्ये कुणबी, माळी, पाटील, मोमेडियन समाज असे सर्व समाजांचं वर्चस्व आहे. ह्या सर्व समाजांच्या कुठल्याही प्रोग्रामला असेल, समाज मंदिराला असेल किंवा कुठल्याही सामाजिक राजकीय कार्यक्रमाला असेल, संजय कुटे मदत करतात असं इथले स्थानिक पत्रकार आपल्याला सांगतात. मित्रांनो, जर आत्ताच्या 2024च्या इलेक्शनचा विचार जर आपण केला तर संजय कुटे यांच्यासमोर सर्वाधिक मोठं आव्हान जे निर्माण केलंय ते आहे म्हणजे तिथला मुख्य विरोधी पक्ष म्हणून ज्यांनी ओळख निर्माण करून दिले Prashant Dikkar यांनी. मित्रांनो, विदर्भ प्रमुख जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ते Prashant Dikkar वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून नेहमी चर्चेत असतात. म्हणजे त्यांचं कुठलंही आंदोलन अयशस्वी झालं असं आपल्यासमोर ऐकायला आलेलं नाही. म्हणजे कुठल्याही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर असतील, कामगारांच्या मुद्द्यावर असतील, शैक्षणिक मुद्द्यावर असतील, ते नेहमी आंदोलन करत असतात आणि त्या माध्यमातून ते प्रश्न मांडत असतात. स्वतःला तिथला एक मुख्य विरोधी पक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सिद्ध केले. सध्याच्या घडीला Prashant Dikkar हेच संजय कुटे यांना आव्हान देतील असं तिथले आपल्याला स्थानिक पत्रकार सांगतात. त्याचबरोबर काँग्रेसकडनं इच्छुकांची फौज जरी मोठी असली तरी आत्ताला महाराष्ट्र काँग्रेसच्या महिलांच्या कार्यकारिणीत असणाऱ्या स्वाती वाकेकर ह्याच या ठिकाणून महाविकास आघाडीच्या उमेदवार असतील, त्या काँग्रेसकडनं निवडणूक लढवतील असलं इथले स्थानिक पत्रकार आपल्याला सांगतात. त्याचबरोबर जे प्रसन्नजित पाटील ज्यांनी 2 वेळेस निवडणूक लढवली आणि केवळ त्यांच्या 2 ते 3-4 हजार मतांनी अशा म्हणजे कमी फरकाने जेव्हा त्यांचा 2 वेळेस पराभव झाला, ते प्रसन्नजित पाटील त्यांनी 2019मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसकडनं त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी कुठेतरी नाराज झाले होते आणि त्यांनी स्वाती वाकेकर यांचं काम केलं नाही असे देखील दबक्या आवाजामध्ये मतदारसंघामध्ये चर्चा आहे. त्याच प्रसन्नजित पाटील यांनी पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि आज ते शरद पवार गटाचे तिथले महत्त्वाचे नेते आहे. त्यांची देखील मागणी आजच्या घडीला इथनं त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांची देखील उमेदवारीसाठी मागणी असल्याचं या ठिकाणी आपल्याला स्थानिक पत्रकार सांगतात. मित्रांनो, कुणबी, माळी, पाटील या समाजाचं वर्चस्व असणाऱ्या मतदारसंघामध्ये हा अत्यंत महत्त्वाचा डिसाइडिंग फॅक्टर SC voter आणि मुस्लिम वोटर देखील आहे. म्हणजे 40 ते 50 हजारपेक्षा जास्त मतदान ह्या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाचं आहे आणि ह्या समाजामध्ये देखील चांगला होल्ड संजय कुटे यांनी निर्माण केल्याचं बोललं जात आहे. कदाचित इथं एखादा जर मुस्लिम कॅन्डिडेट दिला तर जी अँटी इन्कम्बन्सी म्हणजे 4 टर्म ते आमदार असल्यामुळं त्यांच्या विरोधात निर्माण झाली तर त्याला रोखण्यासाठी आणि जे मतदान भाजपला कधी पडणारच नाही, मुस्लिम असेल किंवा SC असेल, ते मतदान वेगवेगळ्या मार्गाने दुसरीकडे कसं डायव्हर्ट होईल, जे त्यांच्या समोरचे उमेदवार असतील म्हणजे Prashant Dikkar यांचं बऱ्यापैकी आत्ताच्या घडीला मुस्लिम समाज असेल, SC समाज असेल किंवा इतर समाजामध्ये ते त्यांचा होल्ड निर्माण करायचा प्रयत्न करतायत, तर यांना थांबवण्यासाठी संजय कुटे एक तिसरा उमेदवार अजून उभा करतील अशी देखील ह्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. कदाचित वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार ह्या मतदारसंघात जर असला तर त्याचा फायदा देखील संजय कुटेंना होईल असं या ठिकाणी बोललं जात आहे. असं वेगवेगळ्या प्रश्नांनी हा चर्चा आहे. तर संजय कुटे यांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जळगाव जामोद मतदारसंघात काय होईल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा आणि आमचे असेच राजकीय ग्राउंड रिपोर्ट्स बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.